चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आला एक अद्भुत व्हिडिओ. पाहणाऱ्या कास्तकार बांधवाच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल. येत्या पाच दिवसात संपूर्ण राज्यामध्ये पाऊस हा कुठे कोसळणार? येत्या पाच दिवसात संपूर्ण राज्यात पाऊस कशा पद्धतीनं कोसळणार व किती प्रमाणात कोसळणार? सध्या जर आपण बघायला गेलं तर चांद्यापासून बांद्यापर्यंतचा सामान्य कास्तकार बांधव हाच प्रश्न विचारायला लागलाय की येत्या पाच दिवसात संपूर्ण राज्यामध्ये पाऊस कुठे कोसळणार, कशा पद्धतीनं कोसळणार व किती प्रमाणात कोसळणार? याला जोडून आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न विचारला जात आहे की येत्या पाच दिवसात ज्या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार आहे त्या भागामध्ये आमच्या गावाचा, आमच्या वाडी वस्तीचा, आमच्या शेत शिवाराचा, आमच्या तालुक्याचा व आमच्या जिल्ह्याचा समावेश आहे का? म्हणजे पुढील पाच दिवसात जिथं पाऊस जोरदार कोसळणार त्या भागामध्ये आमच्या तालुक्याचा व जिल्ह्याचा समावेश आहे का? म्हणजे पुढील पाच दिवसात आमच्याकडे पाऊस हा कशा पद्धतीनं कोसळू शकतो? जर या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहिलाच हवा. जिथं व्हिडिओ पाहत असताना आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि महत्त्वाची गोष्ट, मला हे कळत नाही की आपण लाईक करतात, शेअर करतात, पण सबस्क्राईब करायचं का विसरतात? सर्वांना हात जोडून विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की येत्या पाच दिवसामध्ये संपूर्ण राज्यात पाऊस हा कुठे कोसळणार, पाऊस किती प्रमाणात कोसळणार आणि पाऊस कशा पद्धतीनं कोसळणार? जिथं जिथं येत्या पाच दिवसात पाऊस कोसळणार जोरदार ते अतिजोरदार स्वरूपात, तर त्या ठिकाणामध्ये आमच्या गावाचा, खेड्याचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा समावेश आहे अथवा नाही? चला तर मग आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं या ठिकाणी जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपण बघितलं तर मागच्या दोन दिवसांमध्ये वातावरणात प्रचंड बदल व्हायला लागले आणि याच्यामुळे आपण जर बघितलं तर संपूर्ण राज्यामध्ये असणारा वातावरणीय बदल, ढगांचा ताफा अरबी समुद्रातून आणि ढगांचा ताफा बंगालच्या उपसागरातून खेचून आणताना दिसतोय. मागच्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये आपण जर बघितलं तर राज्यातील बहुतांश एरियामध्ये पाऊस हा सुरू होण्यासाठी पोषक परिस्थिती निर्माण झाली आहे.
दक्षिण भारतामध्ये पावसाचं जे प्रमाण वाढत आहे याच्यामुळं आपल्या राज्यात सुद्धा येत्या पाच दिवसात पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. केरळपासून वर गुजरातपर्यंत अरबी समुद्रामध्ये एक ट्रफ तयार होत आहे आणि याच्यामुळे अरबी समुद्रातून ढगांचा ताफा आणि बंगालच्या उपसागरातून ढगांचा ताफा पावन मायभूमी महाराष्ट्रावरती आता येऊ घातला. याच्यामुळे आपण जर बघितलं तर तहानलेला मराठवाडा जो आहे तर त्याची तहान भागणार. खूप जोरदार पाऊस मराठवाड्यात होणार जरी नसला तरी मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, ज्यामुळे आपल्या पेरण्या आटोपतील. खास करून छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या पाच जिल्ह्यात पाऊस हा मध्यम ते जोरदार होईल. उर्वरित तीन जिल्हे धाराशिव, लातूर आणि त्यासोबत बीड या जिल्ह्यात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पण पेरणीयोग्य होईल. विदर्भाचा विचार केला तर अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती या पाच जिल्ह्यांमध्ये आपल्याला बहुतांश एरियामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस दिसेल. खूप कमी ठिकाणी हलका ते अतिजोरदार पाऊस दिसेल. जर आपण पूर्व विदर्भाचा विचार केला, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, नागपूर या सहा जिल्ह्यांमध्ये पाऊस मध्यम ते जोरदार राहील. काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता आहे. खानदेशाचा विचार केला तर धुळे, नंदुरबार, जळगाव पुढील पाच दिवसात आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस दिसेल. कोकणाचा विचार केला, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर पाऊस जो पडणार आहे तर मित्रांनो हा पाऊस मध्यम ते जोरदार आहे, पण काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस हा घाटमाथ्यावर होऊ शकतो. त्यानंतर आपण जर आलो मध्य महाराष्ट्रात तर तुम्हाला सांगतो सातारा, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर, नाशिक इथं जो घाटमाथ्याचा एरिया अतिमुसळधार पाऊस. उर्वरित मध्य महाराष्ट्रामध्ये जो साताऱ्याचा मैदानी भाग आहे, कोल्हापूरचा मैदानी भाग आहे, सोलापूरचा मैदानी भाग आहे, सांगलीचा मैदानी भाग आहे, अहिल्यानगर मैदानी भाग, नाशिक मैदानी भाग, पुणे मैदानी भाग, तर इथं मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. खूप कमी ठिकाणी आपल्याला हलका पाऊस दिसणार आहे. म्हणजे त्या पाच दिवसाचा विचार केला तर संपूर्ण राज्यामध्ये पावसासाठी पोषक वातावरण आहे आणि सर्व ठिकाणी पाऊस जर व्यवस्थित पडून पेरण्या झाल्या तर काही आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी तज्ज्ञांचं मत आहे. त्यामुळं मला वाटतं एक जुलैपर्यंत पडणारा हा जो पाऊस आहे त्याच्यामध्ये आपल्या पेरण्या आटोपून जातील. त्यामुळं आपण या ठिकाणी शेत तर तयार करून ठेवले, ज्यांच्या पेरण्या राहिल्या त्यांनी पटापट पेरण्या करून घ्या, कारण पाऊस हा या ठिकाणी योग्य झाला तर त्यानंतर पाऊस पुढे पडणार आहे, त्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाही. पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट व माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांना एकच विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो. आता सतत सामान्य कास्तकार बांधवांनो, शेती मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड Sheti Mitra या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे बळीराजाचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड मनापासून मानतो. या ठिकाणी खूप खूप आभार.